हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे खेकड्याचा रस्सा. यांनी आणला नाही होते, आमच्या घराखाली पर्याय आहे, तिथून खेकडे आणला नाही होते, तर म्हटलं चला खेकड्याचा रस्सा करूया. मग त्यासाठी मी घेतले पाच सहा पाकळ्या घेतल्यात लसणीचा ठेचून, दोन टमाटर घेतलेत आणि दोनच आमसूल घेतलेत आणि हे खेकडे घेतलेत. थोडे खेकडे घेतले, थोडे ठेवून दिलेत, आम्हाला दोघांना एवढे काय करायचे आहेत ना. आणि दोन चमचे लाल तिखट, ए दोन चमचे गरम मसाला आणि एक चमचा हळद आणि जाडे जाडे जे डेंगे आहेत ना तेच घेतलेत मी. बाकीचे सगळे ना मी ठेचून त्यांचा आहे बघा हे रस काढून घेतला. चांगले खलबत्त्यामध्ये ठेचून मी त्याला घालून त्यांचा हे हे रस काढून घेतला आहे मी. आणि हा गोडा मसाला घेतला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त घ्या. आणि हे आळं लसूण पेस्ट घेतले. आता मी हे तेल तापाशी ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये मी लसूण फोडणीला टाकून हे सर्व मसाले आहेत ना चांगले मस्त तेलामध्ये परतून भाजून घेणार आणि त्याच्यानंतर मग मी हे सर्व फोडणीला टाकणार. दाखवते तुम्हाला मी. सर्व मी मसाले चांगले तेलामध्ये मस्त परतून भाजून घेतलेत. आता महत्त्वाची एक गोष्ट, आपण काय आहे खेकड्याच्या रशाला जर कड काढला तर खेकड्याचा रसा एकदम पाणी पाणी चोथा चोथा होता. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक टीप सांगते. हे बघा, हे घेतलं आहे मी थोडंसं तांदळाचं पीठ, हे आहे ना याच्यामध्ये चांगलं भाजायचं मसाल्याबरोबर, असं चांगलं भाजायचं. असं भाजून झाल्याच्या नंतर जो रस्सा आपण काढला आहे त्यांचा डेंगा चेचून तर त्याचंच पाणी टाकायचं, दुसरं पाणी टाकायचं नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर दोन मिनटाच्या नंतर मग हे खेकडे आणि हे सगळे आहेत ना खे डेंगे वगैरे ते टाकायचे. दाखवते तुम्हाला. सर्व टाकून खेकड्याचा पायांचा रसा वगैरे सर्व टाकून मी मस्त आता हे गरम करायला ठेवलं आहे. दोन मिनटाच्या नंतर हे सगळं मी आता टाकणार त्याच्यामध्ये. हे मी तांदळाचं पीठ याच्यासाठी टाकलं की आता हे तुमचा रस्सा आहे ना फुटणार नाही, घट्ट आणि घट्टच राहणार. पण त्याला वरून टाकायचं नाही, त्या मसाल्याबरोबरच टोपामध्ये भाजायचं, म्हणजे ते फुटत नाही रस्सा. रशाला मस्त कड आल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून खेकडे साफ केलेले आणि डेंगे सर्व टाकले याच्यामध्ये. हे बघा मस्त. आता याला चांगलं उकळवून घ्यायचं. मस्त खेकडा रस्सा आणि भात तयार आहे झणझणीत पावसाळ्यामध्ये पिण्यासाठी. तुम्ही पण असं करा आणि पावसाळ्यातला गारवा दूर करा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.